येथे महायुतीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांच्या प्रचारार्थ मेळावा संपन्न झालेला आहे. या मेळाव्यासाठी माजी खासदार संजय मंडलिक उपस्थित आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. मंडलिक साहेब, आपण महायुतीचे उमेदवार राजेश पाटील यांचा प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय, काय भावना आहेत नागरिक?
आजच आता या ठिकाणी असलेल्या तरुणांची उपस्थिती आपण बघितली तर प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. मोठ्या प्रमाणावर युवक शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. या विभागामध्ये साधारणतः तीस टक्के मतदार हे नवमतदार आहेत. हे नवमतदार रा- राजेश पाटील साहेबांच्या मागे ठामपणाने उभं राह राहतील हे दाखवण्यासाठी आजचा मेळावा होता. युवा सेनेचे नवीन आलेले सर्व कार्यकर्ते ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेऊन राजेश पाटील जिंकून देतील.
त्याच पद्धतीने मंडलिक साहेब, मंडलिक गटाची ताकद ही महायुतीच्या पाठीमागे कशा पद्धतीने उभी राहील?
मंडलिक गट हा माझा कागल तालुक्यामध्ये आहे. तर आम्हाला आणणारे काही कार्यकर्ते असतील तर आम्ही आता शिवसेना म्हणून आमदार साहेबांना पाठिंबा देणार.
धन्यवाद साहेब. राजेश पाटील साहेब, त्याच पद्धतीनं तुम्ही प्रचारात आहात, प्रत्येक गावात जाताय, नागरिकांच्याकडून प्रतिसाद आपल्याला कसा मिळतो?
गेलेल्या पाच वर्षाच्या विकास कामाच्या जोरावर आज उत्तमपणे प्रतिसाद या मतदारसंघातल्या जनतेनं आम्हाला दिलेला आहे आणि त्यामध्ये भरभक्कम पाठिंबा आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब साहेबांच्या शिवसेनेचा आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या भाजपाचा आहे. त्यामुळे आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला हा विजयचा झेंडा हा नक्की इथं आम्ही फडकून दाखवू.
पाटील साहेब, त्याच पद्धतीने अजून एक मुद्दा आहे, विरोधकांकडून आपल्याला सोळाशे कोटीच्या विकासाच्या मुद्द्यावर टीका केली जाते, काय सांगाल यावरती?
त्यांनी त्याचा अभ्यास करावा आणि प्रत्येक गावात जाऊन सर्वसामान्य जनतेला विचारावं, नक्की त्याच्या सोळाशे कोटीपेक्षा जास्त आकडा त्यांच्या नजरेस येईल आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना त्या त्याची जाणीव होईल याची ठाम खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
त्याच पद्धतीने आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान?
महायुतीच्या सरकारनं घेतलेले कष्ट, सर्वसामान्य ज- नागरिकांच्या जीवनामध्ये आणलेले एक धोरणात्मक जन जनकल्याणाच्या योजना आणि त्या माध्यमातून केलेला त्या महाराष्ट्राचा विकास, मला खात्री आहे की पुन्हा महायुतीचं सरकार हे पुन्हा सत्तेमध्ये येईल आणि हे जे गठबंधन आहे एकनाथरावजी शिंदे साहेबांची शिवसेना, भाजप आदरणीय देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांची भाजप आणि आदरणीय अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नक्की येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये यशस्वी होऊन महाराष्ट्र हे देशामध्ये एक अव्वल नंबरचं एक नंबरचं राज्य म्हणून निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून नक्की त्याला योगदान देईल.